हॅलो, चला तर मंडळी, आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही झणझणीत भाजी कशाची असेल आणि खूप सिंपल पद्धतीने ही भाजी सांगणार आहे. माझ्याकडे भरपूर आज फ्रीजमध्ये भाज्या होत्या, परंतु त्यातली नेमकी कोणती भाजी करायची, मी म्हटलं चला आता जी भाजी लवकर खराब होईल तीच सुरुवातीला करायची. मग मी काय केलं, फणस घेतलं, ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, रात्री घेतलेलं आहे विकत आणि दुसऱ्या दिवशी मला करायचं होतं. तर मग काय करायचं, दुसऱ्या दिवशी मी फणस घेतलं आणि याचीच भाजी करायची म्हटलं. आता बाजारातूनच मी त्याचे छोटे छोटे पीसेस करून आणले आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला छान एक वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं आहे. परत त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं. जास्त मीठ टाकायचं नाही, थोडं मीठ टाकायचं, कारण आपल्याला भाजी करायच्या वेळेससुद्धा मीठ टाकावं लागेल. आणि किंचित आपल्याला हळद टाकायची आहे. आता तुम्ही कुकरमध्ये ठेवून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेऊ शकता, परंतु मी कुकरमध्ये लावणार नाही आहे, असंच गॅसवर ठेवणार आहे. सुरुवातीला 5 मिनटं फास्टमध्ये ठेवायचं आणि नंतर आपल्याला स्लोमध्ये 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे. म्हणजे 70 ते 80% आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला करायचा आहे. मसाला अगदी सोपा आहे, कोणतेच खडे मसाले वापरणार नाही आहे. कांदा घ्यायचा आपल्याला, तेलावर चांगला होऊ द्यायचा, थोडा लालसर झाला की नंतर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला धने घ्यायचे आहे आणि 1 चमचा आपल्याला तीळ घ्यायची आहे. धने आणि तीळ आणि नंतर थोडीशी खाकस घ्यायची त्यामध्ये आणि खोबऱ्याचे तुम्ही त्यामध्ये काप घ्या किंवा मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. 2 चमचे आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि सगळं जिन्नस आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सगळं लालसर होऊ द्यायचं आणि परतून घ्यायचं. आता इथे आपल्याला मसाला छान भाजून झालेला आहे आणि त्याला थंड करायला ठेवायचं. आता तोपर्यंत काय करायचं आपल्याला, मी इथे कणिक मळून घेणार आहे, म्हणजे पोळ्याची कणिक, म्हणजे बाकीचे कामं आपण करून घ्यायचे. आणि आता कुकर लावून घ्यायचा. इथे तांदूळ घेतलेले आहे, 1 वाटीच तांदूळ घेतलेले आहे आणि ते तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. 2 पाण्याने धुवायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता एका वाटीला 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता जो बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते 1 वाटीला 2 वाटी, परंतु ह्या नवीन मुलींसाठी असते, आपल्याला तर माहीतच असते की आपण तांदूळमध्ये पाणी किती टाकायचं बा. हा त्यामागचा उद्देश असतो माझा. आणि हा 3 किंवा 4 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या मध्यम आचेवर. एका साईडला कुकर होत आहे आणि आता आपला मसालासुद्धा छान थंड झालेला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि बारीक करायचा आणि त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी जास्त टाकायची. पाण्याचा मुळीच वापर न करता आपल्याला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे.
आणि आपले फणससुद्धा छान शिजलेला आहे बघा. इथपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे, फक्त 80% आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला थोड्याशा तेलावर परतून घ्यायचं आहे. म्हणजे ही भाजी खायला अतिशय सुंदर आणि छानसुद्धा लागते. बरेच वेळेला काय होते, फणसाची भाजी जमतच नाही, एकीकडे रसा जातो आणि एकीकडे फोडी असतात. म्हणून आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीने आज फणसाची भाजी करून दाखवणार आहे आणि खूप सिंपलच आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं काश्मीरी तिखट टाकलेलं आहे आणि वाटलेला आपल्याला मसाला टाकायचा आहे. मध्यम आचेवरच आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडीच आपला मसाला आपण आधीच भाजून घेतलेले होते कांदे वगैरे. आणि नंतर त्यामध्ये हळद टाकायची आणि तिखट टाकायचं आणि कांदा लसूण मसाला टाकायचा. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि नंतर थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी घेऊन आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे. मसालेसुद्धा फुलतात आणि खालून जळतसुद्धा नाही. बघा, तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपले फणस टाकायचं आहे. सगळं जिन्नस आपलं छान परतून झालेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं, पाणी टाकायचं आपल्याला, गरम पाणी आपल्याला टाकायचं. आणि इथे मात्र आपल्याला फक्त 5 मिनटं भाजी होऊ द्यायची आहे झाकण ठेवून किंवा अशीसुद्धा. बघा, अशी झक्कास आणि छान भाजी झाकलेली आहे. तुम्हाला वाटेल तोपर्यंत तसं पाणी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता ताटामध्ये काकडी आणि कांदा ठेवलेला आहे आणि गरमागरम फणसाची भाजी दिसते ना, मटणासारखीच भाजी. बघा, एक नंबर भाजी झालेली आहे आणि त्याच्यासोबत चपात्या आणि गरम गरम मस्त साधा भात. आजची जेवणाची thali अतिशय सिंपल केलेली आहे आणि खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला आज भाजी करून दाखवली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी.